बघा असे पाईप काढले सगळे इकडे रोडमध्ये लागले, तर मी उचलून इथं ठेवले. जस्ट हात धुवले. एक तिथं आहे तो छोटावाला, बघू शकता मस्त की रोलर मारून झाले. आता रोलर बाहेर निघायला वांद झाले. इथंच स्लिप मारत एवढं. One two three. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear वहिनी. काहीच बघू शकता मस्त एक घेतलंय मोबाईल, मुलाला घेतलाय. गाईज बघा फायनल झालेला आहे. आता ओपन करतो पर्पल. फायनली आता बर्गर आलेला आहे आणि आणि वाहिनी घेतले बघा खायला. आणि दोन बर्गर आम्ही पार्सल घेतले आणि पिझ्झा. आणि मला इथं नको कारण की हॅलो गाईज, Anil Salvi YouTube चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. तुम्हाला सर्वांना संकष्टी चतुर्थीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आता चालू आहे रस्त्यावर, पुन्हा पाईप तोडल्यात रस्त्यावाल्याने, डोक्याला ताप झाला आहे पाईपांचा. म्हणजे आता उद्या पाणी येईल नाही येईल याची गॅरंटी नाही देऊ शकत, पण संध्याकाळपर्यंत काय पण करून पाईप जोडावं लागतील. आता जस्ट काढल्यात, मला फोन आला होता, बरं चला जाऊन येऊ, बघून येऊ काय करतात. म्हणजे तेवढंसं आमच्या एक गल्लीमधला पॅसेज बाकी आहे, तो झाला ना मग रोड पूर्ण होईल म्हणजे आमच्या इथं. मग इकडे काहीच नाही, डायरेक्ट दिवाळीमध्ये येतील नवीन पाईपलाईन टाकायला, म्हणजे मोठीवाली, तेव्हा पुन्हा होतील, तेव्हा पुन्हा पाईप तुटणार आहेत, तेव्हा ते दाखवीन मी समजा. आता जाऊ रस्त्यावर. बघा असे पाईप काढले सगळे इकडे रोडमध्ये लागले, तर मी उचलून इथं ठेवले. जस्ट हात धुवले. एक तिथं आहे तो छोटावाला, एक इकडे आहे, दोन इथे आहेत, दोन इथे आहेत, हे दोन इथे जॉईंट होतील समजा, आणि दोन तिकडं. एवढाच पॅसेज राहिले फक्त, पूर्ण क्लिअर झालेला आहे. पाईप वगैरे बघून आलो, अजून काही फिटिंग नाही केलं. आता दगडं टाकायला वगैरे घेतल्यात, मग त्याच्यावर रोलर वगैरे मारतील. आवाज येतो रोलरचा, बघूया. आता चालू मी मस्तपैकी मशीन आणायला. मम्मीची काल शिलाई मशीन बनवायला दिलेली होती ती, तर त्यांनी बोलवलेलं तीन वाजता, आता साडेतीन झाले. पाऊस पडत होता म्हणून नाही गेलो, आता चाललो. चला मशीन घेऊन दाखवतो तुम्हाला. बघू शकता मस्तपैकी रोलर मारून झाले, आता रोलर बाहेर निघायला वांद झाले. इथंच स्लिप मारत, एवढी दगड टाकतात. ए असं कसं दगडा निघाल तुला, जर चपटी दगड टाक, जागेवरच स्लिप मारत.
बघू शकता मशीन घेतलेली आहे मस्तपैकी.
क्या फिर चेक किया मैं, चेक करके रखा मैं, ऐसा थोड़ी नहीं है.
एक मशीन वगैरे ठेवली मस्तपैकी घरी आणि पुन्हा रस्त्यावर आलोय. आता घेतलं पाईप फिटिंग करायला. बघू शकता हे बघा इकडे घेतलं, तिथं तीन पाईप आहेत आणि हे दोन इथं. चालले सर्वांची धडपड आणि पाऊस काही थांबाचा नाव घेत ना. आणि मला पण जायचं आता गाडी डिलिव्हरी घ्यायला, पण काय करू नाही इलाज आहे का, तोपर्यंत आलं पाहिजे आपल्या क्लायंट. मग दाखवतो कोण आहे, तर तोपर्यंत वेट अँड वॉच. तर काहीच फायनली आता चाललो शूटसाठी. आताच कॉल आलेला, ते बोलतात घरातून निघतायत तर तुम्ही पण या. मी रस्त्यावर उभा राहतो, त्यांच्यासोबत जाईन. पाऊस पण पडतोय त्याच्यामुळे बघू आता कसं शूट होतंय. गाडीची मेन एंट्री आहे तीच घ्यायची आहे आणि आतमध्ये शोरूममध्ये असेल शूट तर एकदम बेटर होईल. कार डिलिव्हरीसाठी चालू आहे. पाऊस तर पडतोय. एक मोबाईल रस्त्यावर ठेवलाय, काम चालू आहे तिकडेच होतो कधीपासून. बरं फ्रेश होऊन दे ना, जाऊन दे. काही गडबडीत चालू आहे, बघूया आता. आले असतील तर बरं आहे, नसतील आले तर मग वेट करावं लागेल पावसामध्ये. कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये, कोणती गाडी आहे तुम्हाला बघायला भेटेल. पोचलो मस्त शोरूमवर, हुंडाई नवीन शोरूम आहे तो ओपन झालाय. आणि सर्व फॅमिली आणि वहिनीचा वाढदिवस होता काल, पण ती काल त्यांनी दिली ना गाडी म्हणून आज घेतलाय आम्ही शोरूमला. आणि आजचा दिवस पण भारी आहे. वहिनी तुला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. लेट पण डेट हा.
ही डेबिट नोट ज्याच्यामध्ये आपण म्हणजे रजिस्ट्रेशन, इन्शुरन्स आणि बाकीचे जे बॅलन्स आहे, road side assistance, P C S, S M S, warranty endorsement त्याचं भेटते. आर एस एसाठी तुम्हाला कॉल येते कोणाची की आर एस ए विकत घ्या, तर काही घ्यायची गरज नाही, आपल्या गाडीवरती ऑलरेडी फॅसिलिटी आहे. नंबर प्लेटची जी फ्रेम आहे ना, त्याचं बिल आहे आणि हे फास्टॅग. फास्टॅगमध्ये तुम्हाला हंड्रेड रुपीजचं बॅलन्स असेल आणि बाकीची अमाऊंट जी
फायनली पोहोचलो शोरूम मध्ये आणि मित्या शेट नवीन गाडी घेता आता. आता वेणू नाही, आता परत क्रेटा घेतोय म्हणून बघतोस.
मी नाही घेत, दादा घेत, दादा घेत. आपले आहेत.
One two three. Okay okay.
काहीच बघू शकता आता हार बांधायच जुगाड झाले, म्हणजे हाला नको उडाला नको त्याच्यासाठी. आणि जेवढ्या गाड्यांचा नंबर तेवढं सिरियल वाईजच गाड्या नंबर डिलिव्हर झाले. सगळे नंबर लास्टचा एक अंक फक्त चेंज, सगळे नंबर सारखेच आहेत. सर्व फॅमिली आले, मित्र परिवार. मी ते शेट ना
सबस्क्रायबर आहो.
शेट पहिलं तू, नंतर सबस्क्रायबर. कॉंग्रॅच्युलेशन कॉंग्रॅच्युलेशन कॉंग्रॅच्युलेशन. पुन्हा एकदा हसा जरा, स्माईल ठेवा जरा. उतरो, चलो उतरो नीचे. जादू टोना. तर गाईच गाडी तर डिलिव्हरी घेतली ना, पावसाने धुमाकूळ घातलाय बघा, चालूच आहे. आणि ट्रॅफिक पण खूप लागले. काय आमच्या कल्याण पटवले ट्रॅफिक पोलीसवाले काय करतात काय माहिती, नुसतं थांबवून ठेवतात. एक एक दोन दोन मिनिटं ठीक आहे, एक एक लाईनीला दिली तर दहा दहा पंधरा पंधरा मिनिटं, कधी कधी अर्धा तास पण होतं, पण जाम. आता ट्रॅफिक पार पडलेगावपर्यंत पोहोचले. आता आम्ही आहे पडलेगाव आणि टायगरच्या गावच्या मध्ये शोरूमच्या बाजूलाच आहे. पेट्रोल डिझेल टाकायला गेले नवीन गाडीचं, आणि आमच्या गाडीत पण डिझेल टाकला. डेंजर सीन आहे एकदम. कधी एवढा मोठा रोड होऊन पण काय होईल सांगता येत नाही कधीच. म्हणजे शिलफाटा आणि कल्याणफाटा एवढा ट्रॅफिक मध्ये नाव खराब झालंय, डेंजर एकदम. चला आता आपण इथून निघूया. दादा सुद्धा आले, आपल्याला आता खार्डी गावामध्ये जायचंय. या चला घ्या कापा.
हा का जा आवाज दे.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear वहिनी, हॅपी बर्थडे टू you. <laughs> ए बरो बरो, ए तूच खाला. <laughs> नाकाला लाव अजून, नाकाला लाव, नाकाला. <laughs> थांब खाऊन दे त्याला.
आता मला बरं बोलतो. बाबा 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 बाबा.
<laughs>
जा ना, फोटो करा फटाफट, ट्रॅफिक लागेल इकडे. चला या, चला चला, ए या, चला तर फटाफट.
बरोबर जरा नाकाला एका लाव, नाकाला एका लाव.
याला वाटतं शालन शान आणले वाटतं.
ए, मित्र फोटो काढ.
थांबता मला ना मामा जावलो.
ए, आहे रे.
त्यांनी भारी गिफ्ट आणले. भारी गिफ्ट, एकदम स्पेशल गिफ्ट होता तो. खाली आणि आजचा दोन एक नंबर गिफ्ट होता. तर काहीच फायनली पोचलो घरी आणि वहिनीचा बड्डे पण सेलिब्रेशन केलं आम्ही, पण शॉर्टकटमध्ये दाखवतो तुला. आता किती ब्लॉग झाले मला पण माहिती, जर नसेल झाला तर कंटिन्यू करेन उद्याला, कंटिन्यू करेन म्हणजे म्हणजे पूर्ण करायचा प्रयत्न करेन, कारण की कंटेंट पुरा होतच ना आणि शूटमध्ये असलं तर होतच ना, बिलकुलही होत नाही. बघूया कसं होतं ते. दिवस दुसरा. आता आलाय पार्सल नानाचा, तोच घ्यायला चाललोय मंदिराजवळ. त्याला घरी घर भेटला नाही त्याच्यामुळे. तर चला जाऊ, काय पार्सल आहे दाखवतो तुम्हाला. आता तर काहीच फायनली पार्सल घेऊन आलेलं आहे. पार्सलमध्ये काहीतरी बुट आहेत, मिशोचा पार्सल आहे. तर चला ठेवू आपण. गाडीचं काम करायचं आहे मला पण, सर्व्हिसिंगला न्यायची होती, पण आता आज न नेता उद्या नेऊ. तर बघूया, ठेवू नाना एकदा देऊ नानाला, म्हणजे पावसाला टेन्शन नको कोणताही. काहीच फायनली आम्ही आता निघालो कुठेतरी जायला, पण लोकेशन ना माहिती, आता गेल्यावरच समजा. पाहिलं मोबाईल घ्यायचं तर कुठं जायचं माहित ना, वाशीला जायचं, कोपर घ्यायला कुठं जायचं काहीच माहित नाही. जो जिथे नेल तिथे जाऊ आपण. बघूया. चला निघालो आता, आमच्या नाक्यावर आहे. आज ट्रॅफिक कमी आहे, संध्याकाळी येत अजून म्हणजे चारच वाजले ना, अजून टाइम झाला ना जसं पाच साडेपाच वाजले, मग डेंजर. काल पण पूर्ण नऊ वाजले मला फक्त लोकेशन वर पोहोचायला, तिथून घरी येताना दहा साडे दहा वाजले. डेंजर सीन आहे ट्रॅफिकचा. आमच्या इथं अजून काही सोल्युशन निघालं नाही. ब्रिज झाले पण आमच्या इथं कमी आहे, पण कल्याण फाट्यावर तर जामच आहे. काहीच बघू शकता, मस्त आहे की घेतलंय मोबाईल, मुलाला घेतलाय. काहीच बघा फायनल झालेला आहे. आता ओपन करतो पर्पल कलरचा
आयफोन
बॉक्स, करत मस्त वगैरे ग्लास वगैरे लावून घेऊ कवर.
सिलिकॉन कवर दितो आयफोन खराब नहीं होगा.
चालू करू का? टॅन.
चार्जिंग हां बरं, चार्जिंग नाही. गाईज फायनली मोबाईल घेतलेला आहे. आता जाऊ रिक्षाच्या इथे आणि निघू. हा घेतला मुलाला सेम मोबाईल, बापाचा ना मुलाचा मोबाईल सारखाच आहे. फायनली पोचलो कोपरखैरणे स्टेशनला. आता आला युट्यूब बर्गरमध्ये. आर एस देतो आपल्याला पार्टी बर्गरची. भाई बर्गरची पार्टी देतो आपल्याला. बघूया बर्गर पिझ्झा वगैरे घेऊ आणि खाऊ मस्त. फायनली आता बर्गर आलेला आहे आणि भाईनी घेतले बघा खायला. आणि दोन बर्गर आम्ही पार्सल घेतले आणि पिझ्झा. आता इथं नको, कारण की ट्रॅफिकवाला आला तर परत फाईन लागेल, कारण गाडी रोडवर लावली नो पार्किंगमध्ये. चला पटापट खाऊन घेऊ. <laughs> गाईज फायनली खाऊन निघालो आणि पार्सल घेतले आम्ही बर्गर आणि पिझ्झा. तर चला आता जाऊन डायरेक्ट घरी भेटूया. चला तर गाईज फायनली मस्तपैकी पोचलो घरी. आता मोबाईल देतो वरती, कारण त्याच्या हातामध्ये दोन वस्तू दिल्या, बर्गर आहे आणि पिझ्झा आहे. तर देऊन येऊ आणि मग जाऊ आपण आपल्या कामाला. चला तर गाईज फायनली तिकडून येऊन खाडीला गेलो होतो. उद्या पण एक ऑर्डर आहे बड्डे शूटची. बघूया तिथं ब्लॉग बनवायला भेटते का नाही, पण पूर्ण दिवसामध्ये बनवेल थोडाफार आणि नंतर तिथलाच सीन दाखवेल. तर चला आता घरी जाऊ, मस्त फ्रेश होऊ, जेवू आणि नंतर मग ब्लॉग एंड करेन.